आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. श्री सरस्वती विद्यालय गंगाखेडच्या वतीने संस्था अध्यक्ष गोपालदास तापडिया, संस्था सचिव सुभाष नळंदकर यांच्या प्रमुख उपस्थितीत दहावी वर्गातील गुणवंत विद्यार्थी यांचा 19 मे रोजी सत्कार करण्यात आला. श्री सरस्वती विद्यालयातील वर्गातील विद्यार्थी प्रथम क्रमांक मेघा विठ्ठल कदम, द्वितीय क्रमांक सुदर्शन राहुल साबणे, अंजली नवनाथ फड, तृतीय क्रमांक वैष्णवी राजेभाऊ शेंडगे, अस्मिता खिल्लारे यांनी यशस्वी होऊन प्रावीण्य मिळवल्यामुळे छोटेखानी कार्यक्रमात सत्कार करण्यात आला. यावेळी संस्था सचिव दीपक तापडिया यांच्यासोबतच मुख्याध्यापक लक्ष्मण मादरपल्ले, उपमुख्याध्यापिका छाया घोळवे, पर्यवेक्षक रमेश गिराम, गणित विभाग प्रमुख परमेश्वर कातगडे, विज्ञान विभाग प्रमुख बालासाहेब सातपुते, सामाजिक शास्त्र विभाग प्रमुख सुरेश आलापुरे, त्यासोबतच गुणवंत विद्यार्थी त्यांच्यासह कदम, साबणे, फड, शेंडगे, खिल्लारे परिवार, पालकही उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.